स्मार्ट सिटीतून सोलापूर शहरातील मुख्य चौकांमध्ये 330 CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्याची स्वतंत्र कंट्रोल रूम महापालिकेत आहे. त्या ठिकाणी 2 वाहतूक पोलीस बसलेले असतात. शहरातील रस्त्यांवरून वाहन घेऊन ये जा करणाऱ्या 19,876 वाहन चालकांनी मागील 5.5 महिन्यात वाहतूक नियमन मोडल्याचे CCTVत कैद झाले आहे. त्या सर्वांना एकूण 3,31,95,850 रुपयांचा दंड केला आहे. सोलापूर शहरातील रस्त्यावरून ये जा करताना अनेक वाहन चालक वाहतूक नियम पाळताना दिसत नाहीत. अनेक दुचाकीस्वार मोबाईलवर बोलत वाहन चालवतात. अनेक जण विरुद्ध दिशेने भरधाव वेगात येतात. दुचाकीस्वार ट्रिपल सीट असतात. रिक्षा चालक समोरील सीटवर प्रवासी बसवतात. ड्रेस कोडचे पालन करत नाहीत अशी स्थिती आहे. त्या वाहनांचे नंबर त्या CCTV कॅमेऱ्यातून शोधले जातात आणि त्या वाहन मालकास मोबाईलवर ऑनलाईन दंड पाठविला जातो. सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, सात रस्ता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हरिभाई देवकरण प्रशालेजवळ अशा महत्त्वाच्या बहुतेक चौकांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. सिग्नल यंत्रणा नसलेल्या बहुतेक चौकांमध्ये CCTV कॅमेरे असून त्यात वाहतूक नियम मोडणारे वाहन चालक दिसतात. 1 जानेवारी ते 15 जून या 5.5 महिन्यात मोबाईलवर बोलत वाहन चालविणाऱ्या वाहन चालकांना, ट्रिपल सीट दुचाकी चालविणाऱ्यांना, बेशिस्त रिक्षा चालकांना व विना हेल्मेट दुचाकी चालविणाऱ्या पोलिसांवरही दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. सार्वजनिक रस्त्यावरून ये जा करताना वाहतूक नियम पाळणे सर्वांसाठी बंधनकारक आहे. वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांबरोबरच शहरातील चौकाचौकांमधील 330 CCTV कॅमेऱ्यांच्या माध्यमातून दंडात्मक कारवाई केली जात आहे. बेशिस्तांना स्वयंशिस्त लागावी आणि अपघात कमी व्हावेत असा त्यामागील उद्देश आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूकचे सुधीर खिरडकर यांनी दिली आहे.